बारावी बोर्ड परीक्षेसाठी सोलापूर जिल्ह्यातील बारा हजार सातशे एकोणीस विद्यार्थ्यांनी गुरुवारी हिंदी पेपरला हजेरी लावली होती. परीक्षेसाठी तेरा हजार एकशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची नोंदणी झाली होती. त्यापैकी चारशे चव्वेचाळीस विद्यार्थी गैरहजर राहिले.
बारावी बोर्ड परीक्षेला बुधवारपासून सुरुवात झाली. गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी हिंदी विषयाचा पेपर होता. यावेळी बारा हजार सातशे एकोणीस विद्यार्थ्यांनी हिंदी विषयाचा पेपर दिला, तर चारशे चव्वेचाळीस विद्यार्थ्यांनी परीक्षेला दांडी मारली. उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेची सुरुवात बुधवारपासून झाली. गुरुवारी हिंदीचा दुसरा पेपर होता. यासाठी शहर जिल्ह्यातील तेरा हजार एकशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यातील बारा हजार सातशे एकोणीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यामध्ये चव्वेचाळीस दिव्यांग विद्यार्थ्यांचा समावेश होता. दरम्यान बारावीच्या परीक्षेत कोणत्याही प्रकारचे गैरप्रकार होऊ नयेत यासाठी माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीनं भरारी पथकं नेमण्यात आली असून या पथकांनी जिल्ह्यातील विविध परीक्षा केंद्रांना भेटी दिल्या. तसंच केंद्रावर बैठं पथक असल्यामुळं कॉपीमुक्त परीक्षा होत आहेत.